नगर विधानसभा 225 मधील महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या नगर विकास यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा अशा घोषणांनी दुमदुमला परिसर. नगर विधानसभा 225 मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगर विकास यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 सकाळी 9 वाजता सरदार पटेल चौक येथून यात्रेला प्रारंभ झाला. ही यात्रा मंगलगेट चौकी, आडते बाजार चौक, धर्मवीर जगदीश भोसले चौक, रामचंद्र खुंट, ब्राह्मण कारंजा, वंजार गल्ली, प्रतापगड चौक, दाणे डबरा, बेलदार गल्ली, तेलीखुंट, पंचमुखी महादेव मंदिर, सर्जेपुरा, ST colony, जे जे गल्ली, कोंडीमामा चौक या ठिकाणांहून मार्गक्रमण करत उत्साहात पार पडली आहे. प्रत्येक चौकात संग्राम जगताप यांचे नागरिकांनी जंगी स्वागत केलंय. फुलांचा वर्षाव, महिला भगिनींनी औक्षण करून स्वागत आणि जोरदार घोषणाबाजीने वातावरण दुमदुमून गेलं. विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा या घोषणांनी संपूर्ण परिसरात जल्लोषाचे वातावरण होते. यात्रेत महायुतीचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संग्राम जगताप यांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं. आपल्या कार्यकाळातील विविध विकास कामांची माहिती देत प्रत्येक नागरिकाच्या हितासाठी आपले मत महायुतीला द्या, आपल्या प्रभागातील विकासाचा मार्ग अधिक मजबूत करण्यासाठी महायुतीला भरघोस मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं. संग्राम जगताप यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नागरिकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. संग्राम जगताप यांच्या नेतृत्वावरचा जनतेचा विश्वास दृढ होत असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले. संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली नगरचा सर्वांगीण विकास साधला जाईल असे नगरकरांचे मत होते.
शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी खूप नवीन नवीन योजना आणलेल्या आहे. लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये सक्सेसफुल सगळ्या महिला लाडकी बहीण योजनाचा फायदा झालेला आहे. त्यांनी रस्त्याचे कामं केले, जे म्हणून ते गरिबांना खूप सहकार्य करतात आणि आमच्या वार्डात भरपूर त्यांचं सहकार्य झालेलं आहे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सगळ्या महिला थांबलेलो आहे.
आम्ही संग्राम भैयांनाच निवडून आणून देणार आहे. इथं आम्हाला दुसरं कोणी पाहिजे नाही, संग्राम भैयाच पाहिजे नाही आम्हाला.
आम्हाला इथं आमदार म्हणून नगर शहराला संग्राम भैया जगतापच पाहिजे, आम्हाला दुसरं कोणी नाही पाहिजे. भैयांशिवाय कोणीच नाहीये.
विश्वास जुना
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा. येऊन येऊन येणार कोण, संग्राम भैयाशिवाय आहेच कोण.
की कोणत्या बी टायमाला संग्राम भैयांना फक्त एकही आवाज दिला तर संग्राम भैया आमच्यासाठी हजर राहतात. सगळ्यांना गल्लोगल्ली रस्ते, नळ, पाणी सगळं सोय संग्राम भैया करतात. ही जी योजना हे झालेली आहे ती संग्राम भैयांनी सगळेपर्यंत पोहोचवलेली आहे. संग्राम भैया हे असे व्यक्तिमत्व आहेत की ते आमच्यासाठी खूपच सर्विष्ट आहेत. कारण आमच्या वार्डामध्ये फक्त संग्राम भैया, संग्राम भैया, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हमें ना चाहिए धन दौलत, हमें ना कुछ चाहिए, हमारा संग्राम भैया का काम चाहिए. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. 1 2 3 4
भैया
जय जयकार. चांगले इतिहास करावा नगरचा, त्यांनी आम्हाला एवढं हात जोडून आले विनंती. असं नाव कमवा माणसाने की कोपऱ्यात कोपऱ्यात लोकांनी नाव घेतलं पाहिजे संग्राम भैयाचं, की संग्राम भैयांनी काम केलं. एकदा निवडून आल्या तर आम्हाला हात दाखवू नये संग्राम भैयांनी, एवढी इच्छा आहे आमची.
नमस्कार सर्वांना, नमस्कार, जय श्रीराम. आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये सरदार वल्लभभाई पटेल चौक या ठिकाणी नगर शहराचे लाडके, कर्तव्यनिष्ठ व कार्यसम्राट आमदार श्री संग्राम भैया अरुण काका जगताप यांची प्रचार फेरी काढण्यात येत आहे. या ठिकाणी या प्रभागातील आमचे भावी नगरसेवक सागर भाऊ मुरतुडकर तसेच सनी भैया जोशी व डापसे परिवार व या ठिकाणी सगळे जमलेले आमचे जय भोसले असतील, त्या ठिकाणी आमचे सैंदर असतील, यांनी सगळ्यांनी मिळून संग्राम भैयाच्या प्रचार फेरीचा नियोजन केलेलं आहे. या नियोजनची जय्यत तयारी आपण इकडे पाहत आहात. आज जर तुम्ही म्हटले का नगरला आमदार कसा पाहिजे तर ते फक्त संग्राम भैयासारखा कार्यसम्राटच पाहिजे, ज्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून जवळजवळ 350 कोटी निधी मंजूर करून आणला आणि त्यापैकी 150 कोटीचा निधी आज नगर शहरात त्याचे काम चांगल्या प्रगतीपथावर चालू आहे, हे सगळ्या नागरिकांना चांगलं माहिती आहे. आणि मी आज या ठिकाणी आमच्या अखंड 10 नंबर प्रभागातून ग्वाही देतो की या प्रभागातून संग्राम भैया जगताप यांना कमीत कमी 10,000चा लीड भेटणार ही आम्ही ग्वाही देतो. आणि पुढील येणाऱ्या विधानसभेत संग्राम भैया फक्त आमदार म्हणून नाही तर ते कॅबिनेट मंत्री म्हणून जातील. जय श्रीराम.
नगर आमदार कैसे हो?
संग्राम भैया जैसा हो.
संग्राम भैया विश्वास
संग्राम भैया संग्राम भैया
विश्वास.
संग्राम भैया
संग्राम भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सागर भाऊ मुर्तडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे विकास की नैया विश्वास जुना.
संग्राम भैया संग्राम.
हाँ, संग्राम भैया ने बहुत अच्छे अच्छे काम करे हुए हैं. लाड़की बहन योजना का भी बहुत अच्छा करा उन्होंने. सब शहर में काम भी बहुत अच्छे कर रहे हो और निवड़ के वही चाहने को ना, ये हमारी आशा है.
संग्राम भैया यांनी खूप चांगले कामं केलेले आहे नगरच्या विकासासाठी. नगरचे रस्ते झाले, तर त्याबद्दल त्यानंतर लाडकी बहीण योजना आणली त्यांनी आणि आता पण आम्हाला तेच पाहिजे. आमची हीच सगळ्या नगरकरांना पण माझी ही विनंती आहे का त्यांनी संग्राम भैयांना मतदान द्यावे आणि पुन्हा संग्राम भैयांनाच निवडून आणावे.
माननीय संग्राम भैया जगताप हे गेली 10 वर्षापासून या नगर शहराचे आमदार आहे आणि आता तिसरी टर्म आहे त्यांची आणि या टर्ममध्ये ते बहुसंख्येने बहुमताने विजय होतील असा सर्वांचाच विश्वास असून ज्या अर्थी त्यांनी नगर शहरामध्ये 150 कोटी रुपयाचे जे कामं सध्या चालू केलेले आहे, अनेक भागामध्ये त्यांच्या कामाची प्रक्रिया दिसून येऊन राहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की लाडकी बहीण योजना किंवा अनेक जे मुलींसाठी शिक्षणाची जी सवलत दिलेली आहे त्या सर्व योजनेचा लाभ या महिलांना बी मिळून राहिला, मुलींना बी मिळून राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या सर्व बाबी लक्षात घेता नगर शहराच्या लोकांनी ही निवडणूक हाती घेतलेली असून संग्राम भैया जगताप हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व नगरकरांना विनंती करतो की होता होईल तेवढं मतदान लवकरात लवकर आपलं उरकून घ्या. काळजीने मतदानाला जा, कोणताही मतदान राहता कामा नये. आणि मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे नगर शहरामध्ये तो कमीत कमी 100%च्या आसपास आणावा ही सर्व नगरकरांना मी विनंती करतो. संग्राम भैया आगे बढ़ो.
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा, संग्राम भैया पुन्हा.